सामान्य ज्ञान प्रश्नावलीवर आधारित कोण होणार ज्ञानपती या व्हिडिओ शृंखलेमध्ये Guruji Educational तर्फे आपले पुन्हा एकदा स्वागत. चला खेळूया कोण होणार ज्ञानपती. प्रश्न पहिला, सूर्यमालेतील जीवसृष्टी असलेला एकमेव ग्रह कोणता? शुक्र, मंगळ, बुध, पृथ्वी. बरोबर उत्तर आहे पृथ्वी. प्रश्न दुसरा, भारताचे प्रवेशद्वार असलेले शहर कोणते? दिल्ली, मुंबई, चेन्नई, कोलकाता. बरोबर उत्तर आहे मुंबई. प्रश्न तिसरा, गुजरात या राज्याची राजधानी कोणती आहे? सुरत, बडोदरा, अहमदाबाद, गांधीनगर. बरोबर उत्तर आहे गांधीनगर. प्रश्न चौथा, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते? कमळ, गुलाब, झेंडू, मोगरा. बरोबर उत्तर आहे कमळ. प्रश्न पाचवा, चौदा नोव्हेंबर हा दिवस कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? योग दिन, बालिका दिन, कामगार दिन, बालदिन. बरोबर उत्तर आहे बालदिन. प्रश्न सहावा, बुद्धिबळ या खेळाशी संबंधित खालीलपैकी खेळाडू कोणता? सचिन तेंडुलकर, विश्वनाथन आनंद, मेजर ध्यानचंद, लिएंडर पेस.
बरोबर उत्तर आहे विश्वनाथन आनंद. प्रश्न सातवा, क्षेत्रफळाने भारतातील सर्वात लहान घटक राज्य कोणते? गोवा, महाराष्ट्र, राजस्थान, मेघालय. बरोबर उत्तर आहे गोवा. प्रश्न आठवा, भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत? भैरवसिंग शेखावत, अमित शहा, व्यंकय्या नायडू, जगदीप धनखड. बरोबर उत्तर आहे जगदीप धनखड. प्रश्न नववा, भारताचे सर्वोच्च न्यायालय कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? मुंबई, दिल्ली, चेन्नई, कोलकाता. बरोबर उत्तर आहे दिल्ली. प्रश्न दहावा, भारत आणि श्रीलंका या देशामध्ये असलेल्या सामुद्रधुनीचे नाव काय आहे? अकबरची सामुद्रधुनी, राजा राम सामुद्रधुनी, पाल्कची सामुद्रधुनी, नायक सामुद्रधुनी. बरोबर उत्तर आहे पाल्कची सामुद्रधुनी. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.